सांगली कृष्णा नदी सरकारी घाटावर महिलेचा मृतदेह तरंगताना आढळला. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सांगली कृष्णा नदी सरकारी घाटाच्या बाजूस महिलेचा मृतदेह तरंगताना आढळून आला आहे. सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाला स्थानिक नागरिकांनी माहिती दिल्यानंतर पथक घटनास्थळी जाऊन मृतदेह बाहेर काढला.
सांगली शहर पोलीस ठाण्यास माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस अधिकारी कर्मचारी येऊन घटनेचा पंचनामा केला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून शासकीय रुग्णालयात पाठवला. महिलेची ओळख पटली नसून अंगावरती लाल कलरची साडी, लाल कलरचा ब्लाऊज, हातामध्ये लाल कलरच्या बांगड्या असा पोशाख असून रंग काळा सावळा, केस पांढरे, वय अंदाजे 50 ते 70च्या आसपास आहे. तरी कोणत्याही पोलीस स्टेशनला मिसिंग असल्यास सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवण्याचं आवाहन केलं. पुढील तपास सांगली शहर पोलीस करीत आहेत. मृतदेह बाहेर काढण्यासाठी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, महेश गव्हाणे, राजू मोरे, स्वप्नील धुमाळ, आकाश कोलप, आमिर नधाप, आप्पालाल नधाप, कृष्णा हेगडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.